शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. बरेच आपल्याला कमेंट आलेल्या आहेत कागदी लिंबूच्या. कागदी लिंबू म्हणजे साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टला चालतो. तत्पूर्वी माझ्या शेतकरी बंधूंचे यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लिंबूबद्दल माहिती घेणार आहोत, लिंबूमध्ये ज्या दोन जाती आहेत त्यामध्ये एक कलमाचं रोप, ज्याला आपण मार्केट लिंबू म्हणतो, आणि दुसरं जे रोप आहे हे कागदी लिंबू, याला साई सरबती म्हणतो. आता दोन्हीमध्ये फरक जर बघितला तर कागदी लिंबू हा साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू मार्केटला बाजारात जास्त प्रमाणात चालतो. ज्या शेतकरी बंधूंना जास्त प्रमाणात लागवड करायची आहे त्यांनी कागदी लिंबूची लागवड केली तर आपल्याला हे 1.5 वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून अगदी 1.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. साधारण याची बॅग येते 3 किलोची. रोपाची किंमत सध्या 80 रुपये आहे, जूनमध्ये 90 रुपये होते. सीझनमध्ये कुठल्याही रोपांचे हे दर वाढत असतात, त्यासाठी आम्ही शेतकरी बंधूंना बुकिंग करण्यासाठी जो सल्ला देतो. आता हे जे रोप आहे हे 1.5 वर्षाचं जे रोप आहे हे लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. आता याचं लागवड अंतर जर बघितलं तर 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं. ज्यावेळी आपण जमिनीमध्ये रोप लावलं की एक महिन्यानं शेंडा कट केला की झाडाला अशा फुटवांची संख्या वाढतात, म्हणजे ब्रांचेस वाढतात. बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण. असा ज्यावेळी फुटवा वाढतो एक महिन्यानंतर शेंडा कट केल्यानंतर त्यावेळी झाडाची वाढ चालू होते आणि पिशवीपेक्षा जमिनीमध्ये रोपाची वाढ ही झपाट्यानं होत असल्यामुळे अगदी 1.5 वर्षातच शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन येतं. आता हे जे लिंबू आहे ह्या लिंबूला जर आपण साधारण लावल्यापासून 1.5 वर्षानं उत्पादन चालू होतं आणि आयुष्यमान ह्याचं जर बघितलं तर 22 ते 25 वर्षे आहे. लिंबूमध्ये हे वैशिष्ट्य आहे की कलमाच्या रोपाला आयुष्यमान कमी असतं, बियाच्या रोपांना आयुष्यमान जास्त असतं. दुसरी गोष्ट, आपल्याकडे जे मदर प्लांट आहेत, जे आम्ही शेतकरी बंधूंना रोपं देतो आहे त्यामध्ये आपल्याकडे सर्व झाडाचे मदर प्लांट असल्यामुळे रोप खात्रीशीर मिळणार, लागवडीपासून सल्ला, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना ह्याचं अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. त्याचबरोबर रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. रोपाची उंची साधारण 2.5-3 फूट येते आणि ज्यावेळी आपण रोप लावतो जमिनीमध्ये त्यावेळी त्याला आपण खत पाण्याचं जे नियोजन देतो त्यामुळे महाराष्ट्रात आपल्या बागा डेव्हलप होतात. तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की जर मोठ्या प्रमाणात लागवड करायची असेल तर आपण कागदी लिंबू, ज्याला आपण साई सरबती लिंबू जे म्हणतो, आणि दुसरी गोष्ट ह्या लिंबूला बारमाही उत्पादन आहे, ह्याला जो आपण बहार धरायचा आहे ह्याचं सगळे सर्व नियोजन मिळतं. रोप लावल्यानंतर आपण जे शेतकरी बंधूंना सल्ला देतो त्यावरती महाराष्ट्रात बागा डेव्हलप होतात आणि ह्याच बागा डेव्हलप झाल्यामुळे शेतकऱ्यांच्यापासून माउथ पब्लिसिटी होऊन ह्याच्यापासून कस्टमरचा बेस वाढत जातो. आता ही जी रोपं आहेत ही रोपं ह्याचं जर बघितलं म्हणजे उत्पादनाचा भाग बघितला तर आपल्याला 1.5 वर्षानंतर सुरुवातीला 10 ते 12 किलो, त्यानंतर जसं फळाची संख्या बघितली तर आपल्याला 6व्या 7व्या वर्षी एका झाडापासून 3,000 ते 3,500 प्रति झाडापासून हे लिंबू मिळतात. आता जे आम्ही महाराष्ट्रात बागा दिलेल्या आहेत, लिंबू जर म्हटलं तर खडकाळ जमिनीमध्ये चांगली वाढ होणार, त्याचबरोबर आपल्याला कमी पाण्यामध्ये ही जी लागवड होते. तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण लिंबू, आवळा, जांभळ ह्या पिकाकडे जर लागवडीचं नियोजन केलं तर आपल्याला कमी खर्चामध्ये कमी लेबरच्या ह्याच्यामध्ये उत्पादन चांगलं निघतं आणि ज्याचं आयुष्यमान भरपूर आहे. आणि लिंबूला जर म्हटलं तर बाजारामध्ये चांगली मागणी असल्यामुळे आणि हे जे लिंबू लागतात ते घसान लिंबू लागतात, कारण झाडाची जी उत्पादन क्षमता ही ह्या रोपामध्ये जास्त राहते. कागदी लिंबूचं म्हटलं तर आपल्याकडे साल पातळ असल्यामुळे बाजारामध्ये मागणी जास्त, उत्पादन चांगलं, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व नियोजन आणि हे मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. आता आपल्याकडे अशी रोपं 1.5 वर्षाची, जिची सध्या किंमत उन्हाळ्यामध्ये किंमत 80 रुपये जाग्यावरती आहे, जूनमध्ये जाग्यावरती 90 रुपये किंमत होणार. त्यामध्ये आपल्याला 1.5 वर्ष 2.5 वर्ष अशी वयाची रोपं मिळतात. ज्या शेतकऱ्यांना किरकोळ रोपं लावायची आहेत तिने 2.5 वर्षाचं रोप लावावं. ज्या शेतकऱ्यांना जर जास्त प्रमाणात लागवड करायची आहे त्या शेतकरी बंधूंनी जी लागवड करताना साधारण आपण 1.5 वर्षाच्या रोपाची करावी. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे आणि आपल्याला असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर आपल्याला रोप दिल्यानंतर सर्व सल्ला, तसेच ह्या चॅनलवरती आपले 6000 व्हिडिओ आहेत, त्यामुळे आपल्याला हे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. साधारण रोपाची उंची 2.5 फुटापर्यंत रोप येतं, बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. आणि शेतकरी बंधूंना जर जमिनीमध्ये काळी जमीन असेल, ताण देता येत नाही, तर त्यांनी कलमाचं रोप लावावं. खडकाळ जमीन असेल तर त्यामध्ये कागदी लिंबूची लागवड करावी, जे आपल्याला भवितव्यामध्ये उत्पादनाचे एक चांगले पीक आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.